काम दिल्यानंतर त्या कामाचा येणारा आढावा हा प्रत्येक उद्योजकानं घेणं गरजेचं आहे. डेलिगेशनचा अर्थ असा नाही आहे की मी फक्त कामं दुसऱ्यांना देतोय. डेलिगेशनचा अर्थ हा पण आहे की दिलेल्या कामांचं रिपोर्टिंग कोणत्या पद्धतीनं त्या उद्योजकापर्यंत येतं, त्याला एम आय सिस्टीम म्हटलं जातं, management information system. ही जी काही सिस्टीम आहे ही सिस्टीम डेव्हलप करणं, त्या पद्धतीनं ते रिपोर्ट्स घेत राहणं, त्याच्यामध्ये मग काही वेळेला आपण के पी आय रिलेटेड गोष्टी जर इंट्रोड्यूस केल्या की परफॉर्मन्स जर त्याचा मोजायला सुरुवात केला तर तो खूप छान पद्धतीनं आपल्याला ते डेलिगेशन इम्प्लिमेंट झालेलं तुम्हाला दिसेल. सो बेसिकली तुम्हाला जर डेलिगेशन करायचं असेल तर जी एक बेसिक मेथड आहे की पहिल्यांदा त्याचा जेडी बनवा, त्याचा प्रॉपर के आर ए बनवा, के आर ए बनवून झालं की त्याचं के पी I model त्याचं तयार करा. म्हणजे प्रत्येक गोष्ट मोजत असताना ती कुठं ना कुठं तरी आकडेमोड स्वरूपामध्ये टार्गेट ओरिएंटेड बनवणं फार गरजेचं आहे. तर आणि तरच तुमचं डेलिगेशन जे आहे ते प्रॉपर पद्धतीने होऊ शकतं.